केदारे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
दीपक भाई केदारे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
आदित्य गायकवाड आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
आदित्य गायकवाड आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
ऑल इंडिया पॅंथरचा डॉक्टर
विजय असो।
आंबेडकरी चळवळीतील आजचं महाराष्ट्रातील सर्वात मोठं संघटन म्हणून ऑल इंडिया पॅंथर सेना परिचित आहे. जवळपास 150 ते 200 दलित हत्याकांड आणि अत्याचाराला वाचा फोडणारी ही संघटना आहे. शोषित, पीडित, वंचित घटकांसाठी लढा देत आलेलो आहे. विद्यार्थी, कामगार, शेतकरी, सर्व जाती धर्मांसाठी हे संघटन लढत आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या आंदोलकांना एकत्र करून एक व्यापक नवा पर्याय उभा करण्याचं आमचं धोरण आहे. आंबेडकरी चळवळीचं चौथं पर्व म्हणून आम्ही ही भूमिका घेतोय आणि संघटना मजबूत करतोय. त्याचाच असणारा पहिला पाया म्हणजे या ठिकाणी साताऱ्यात गरुडा साम्राज्याचे अध्यक्ष, ज्यांनी मोठ्या प्रमाणात सर्वसामान्यांचे, देशव्यापी असतील, राज्यव्यापी मुद्द्यांचे मोठे आंदोलनं सातारा जिल्ह्यात केलेले आहेत. त्यांच्या पाठीशी तरुणांचं मोठं संघटन आहे. आज ते शेकडो हजारो कार्यकर्त्यासहित ऑल इंडिया पॅंथर सेनेमध्ये प्रवेश करत आहे. ऑल इंडिया पॅंथर सेनेने त्यांच्यावरती जिल्हा अध्यक्षाची जबाबदारी दिली असं मी या माध्यमातून पत्रकार परिषदेतून जाहीर करतो आणि त्यांचं संघटनेमध्ये स्वागत करतोय. संघटनेत संघटनात्मक आणि आंदोलनात्मक भूमिका घेऊन संविधान वाचवण्याचा आणि दलित रक्षणाचा अजेंडा ते तीव्र करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतोय. मी ऑल इंडिया पॅंथर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार, माझ्यासोबत महाराष्ट्राचे सचिव जितेशभाई जगताप, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब शेंडगे आणि पुण्याचे नेते विजय केदारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्व आदित्य गायकवाड यांचं संघटनेमध्ये स्वागत करतोय. आंदोलकांना नाकारणारे यांना असणारं माझं आव्हान आहे की आंदोलकांचा वापर निवडणुकीत करायचा, त्याच्या तरुणांचा वापर करायचा आणि दुर्दैवाने आता आमच्या चळवळीत सुद्धा प्रस्थापितपणा आलेला आहे. हा नाकारण्यासाठी आणि आंदोलकांची ताकद बुलंद करण्यासाठी आदित्य भाऊ गायकवाड या आंदोलकाला साथ देण्यासाठी मी साताऱ्यात आलो आहे. माझी ताकद मोठी आहे, महाराष्ट्र माझ्या ताकदीने परिचित आहे. आमच्या पुढं कुणीच नाही, कुणी डॉन नाही, कुणी काय दादा नाही, भाऊ नाही. जर आमच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही ताकद दिली तर त्याच्या पाठीशी राज्य उभा करण्याची क्षमता असते, कारण हे 1972चं दुसरं व्हर्जन ऑल इंडिया.
मी आदित्य गायकवाड. आत्ताच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी मला पत्र देऊन जिल्हाध्यक्षपदी आज निवड केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी आज सातारा शहरामध्ये प्रत्येक चळवळीमध्ये माझं योगदान चांगलं आहे. आज मला खरा पॅन्थर, जो आपण पहिले नामदेव ढसाळसारखे नामदेव ढसाळ होते, असे पॅन्थर मला आज लाभलेले आहेत. यासाठी माझी तोफ आणि सातारा शहरामध्ये माझं काम हे मी चांगल्या ताकदीने व ज्यावर अन्याय अत्याचार होणार त्यावेळेस जशी आमच्या अध्यक्ष, आमच्या राष्ट्रीय नेत्यांची पहिली गाडी जाते तशीच माझी गाडी या सातारा जिल्ह्यामध्ये मी नेणार व माझ्या गोरगरिबावर अन्याय झाला तिथं माझे कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते घेऊन त्यांना मी न्याय मिळवून देणार, एवढंच मी सांगेन.
तरी आपणास लहान बाळांना विनंती आहे. ठिकाणी मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. की आपण देखील विचारपीठावर येण्याची कृपा करावी. आज या ठिकाणी सन्माननीय आपण सर्वजण आदरणीय दीपक भाईंचे मी आलेल्या सर्वांना मदत पोहोचायच्या अगोदर सन्माननीय शशीभाऊ कदम उद्योजक, आपणास विनंती आहे की कृपया आपण विचारपीठावर येण्याची कृपा करावी. आज शासकीय मदत पोहोचायच्या आत आज दीपक भाई.